पण काय म्हणा, यंदा शिमग्याक होळी कमी आणि धुळवडच जादा रंगतली हा. आणल्यान पानाची पिंग टाकीत मेन विषयाक हात घातल्यान. नेहमीप्रमाणे आज रिकामके गावकरी महापुरुषाच्या पारार बसले होते. एका हातात पेपरची सेपरेट झालेली पाना आणि दुसऱ्या हातात चायचो पेलो असा नेहमीचा चित्र हय होता. फार काय फरक नाही होतो, पण आणल्यान होळीचो विषय काढल्यान आणि सगळ्यांची तोंडा पडली. चाय पिताना मधीच चा पावडर तोंडात गावाची ना तशी सगळी परिस्थिती झाली. आता विषयच तसो होतो म्हणा. होळी ह्यो कोकणाचो दुसरो लाडको सण. गणपतीक आणि होळीक चाकरमनी हमखास गावात हजर असतात. पण गेल्या वर्षी होळीच्या झाडावरना क्लेश झाले, त्याची आठवण झाली आणि पुन्हा प्रत्येकाच्या मनात याक प्रश्न उभ्या राहिला. आता होळी खेळवची म्हणजे तळ कोकणात एक अख्ख्या झाड कापून त्याची होळी खेळवली जाता. गेल्या वर्षी होळीक आबा सावतांनी ह्या प्रथेक विरोध केल्यानी. गावची जुनी रूढी परंपरा काय असले तरी अख्ख्या झाड न तोडता एखादी फांदी तोडून होळी पेटवायची असो आबांनी सल्लो दिल्यानी होतो. आता आबांचो ह्यो शब्द बाहेर पडताच अख्ख्या गावान धिंगाणो घातल्यान. आता धिंगाणो घालणाऱ्यांमध्ये गावकर कमी आणि नईन राजकारणी पोरच जादा होते. तसे आबा म्हणजे जुन्या पिढीतले म्हणा, पण आता कोकणात राजकारणात जुना नईन या काय राहिला नव्हता. ज्याच्या हातात दांडको तो दांडेकर अशी परिस्थिती झाली या. आणि वर्षालीप्रमाण यंदा आबा सावतांच्या घराकडे होळीचा झाड देवची पाळी होती. गेले वर्षभर खूप जण आबा सावतांचा आंब्याचा झाड तुटतला म्हणून खुश होते आणि याच विषयाची आणल्यान पारार सुरुवात केल्यान. तसा प्रत्येकाच्या मनात होता, पण बोलाक विषय कोण काढता ह्याची वाट बघी होते. यंदा आबा सावताची पाळिया, त्याचो आंबो तोडूकच होयो, रामाने आपलं मत मांडल्यान. त्याच्यावर पांडगो बोललो, अरे पण त्याचो विरोध हा. मग त्याच्या घराचा पाशीट काढून जाळूया, आणलो चिडान बोललो. आणि कमी पडले तर चार कोनवशे पण नेऊया आणि सायडीक पानपट्टी लावूया, आणल्याच्या म्हणण्याक सचिन्यान समर्थन दिल्यान. अरे गप रवा रे, भगल नको. आज संध्याकाळी देवळात पाचाक जमा, गाराणा घालूया आणि थैसूनच झाड तोडूक जाऊया. बघूया कोण अडावता आणि अडवल्यान तर चाळो उठवून घालूया, दाजी गावकराने शेवटचो हुकूम केल्यान. इंडियन टायमिंग परमाना संध्याकाळी 6 वाजापर्यंत हळूहळू गावचे नेते, गावकार आणि फक्त किलेस करूचो ह्या उद्देशान जमलेले पोर टॉर एक झाले. आज किचाटच करूचा ह्या उद्देशान होळीच्या आधी प्रत्येकाच्या डोळ्यात आग पेटा होती.
गाराण्याची तयारी झाली. आंब्याचो टाळ आणल्यानी, पाना फुसान घेतल्यानी, नारळ आणि कोयतो पण रेडी झालो. सगळ्यांनी गाराण्याक हात जोडल्यानी. दाजी गावकरान सडसडीत गाराणा घातल्यान. तर हे 12 गावच्या, 12 वेशीच्या, 12 बावडीच्या, 12 नाक्याच्या, 12 गल्लीच्या, 12 शहराच्या तू 12 पाचा महाराजा, आज हे लेकरू मिळान तुका सांगना करतात महाराजा. आज ह्यो शिमग्याचो सण जो लेकरांनी करूचो येवजलो हा महाराजा, ते धार्मिक कार्यात कोण आडमेळो करीत असात तर तेका तू पायाखाली घाल महाराजा. तेका कोण नाट लावित असात तर तेका तू खाटीर पाड महाराजा. ज्याच्या मनात खोटा असात त्याचा काम तू मोडून टाकून तुझी परिचिती दाखव महाराजा, आणि तुझा ह्या वार्षिक तुझ्या मनाप्रमाणे पुरा करून घे महाराजा. होय रे महाराजा. सगळ्यांनी एकच गलको केल्यानी आणि ढोलार काठी पडली. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर देवाचा काम करूक जाताना एक आसुरी आनंद होतो. कशाय परिस्थितीत शास्त्राप्रमाण आजच झाड तोडायचा आणि रात्री पूजा करून होळी पेटवायची अशी रूढी होती. रूढीत बाधा इली तर होळी पेटाची नाय म्हणान झाड तोडायचाच ह्यो चंग प्रत्येकान बांधल्यान. होळी देवाचो इजय असो, होळी रे होळी म्हणत कोयते घेतलेलो तो जमाव आबा सावंतांच्या घरार ढोलार नाचत जायत होतो. आबा सावंत तसो जुनो जाणतो माणूस. दारार गावकरी इले, देवाचा निशान इला म्हटल्यावर त्यांनी देवाचा स्वागत केल्यानी. आबा तसो घरात एकटोच रावा. 10 वर्षापूर्वी माघारीन गेली. दोघे झील मुंबईक असतात. आबा एकटोच गावाकडे राहता. तो आणि त्याचा आंब्याचा झाड हे एकमेकांचे साथी होते. आबाच्या बापाशीन लावलेला झाड अनेक आठवणींचा साक्षीदार होता. तसा म्हणायचा तर गाव बदलला. अख्ख्या गावात आता एवढा मोठा झाड याकच रावला होता. फेब्रुवारीपासून सुटणारो मोहराचो वास अख्ख्या गावाक याड लावी. आबा अख्खो आंबो म्हाताऱ्या कोताऱ्याक फुकट दे, पण झाड कधी इकल्यान नाही. पण यंदा मात्र त्याच्यावर गाववाल्याची नजर पडली. आबाक ता सगळा आठवा होता. आबान झाडाकडे बघून एकदाच दुःख गाळल्यान. आबा शांतपणान त्या झाडाकडे गेलो. मुळात कळशीभर पाणी घातल्यान, हातातली जास्वंदीची फुला आणि हळदी कुंकू घातल्यान आणि शांतपणे बघित बसलो. 5 मिनिटात चाललेला ह्या सगळा कौतुक बघित बसलेले गावकरी आता खवळाक लागले. त्यांका कधी एकदा झाड तोडतव असा झाला होता. कोयत्याक गडग्याच्या धोंड्यार धार काढताना गर्दीतसून एक जण आरडलो, आबा अरे तुझी लाकडा जळल्यावर तोडूचो काय रे आंबो? शांतपणे आबान हात जोडल्यान आणि आबा म्हणालो, बाबानू, माकाय ठावक हा ह्या देवाचा कार्य हा, पण अक्का झाड तोडूसारखी आता परिस्थिती नाही राहुली. वाडीत याक झाड शिल्लक नाही रावला. सगळी होळीच्या नावाखाली कापलस. मी तुमका अडवणय नाही, पण जमला तर एक फांदी जाळून होळी करूया, बघा जमता काय. आबा पोटतिडकीन बोला होतो. आबाचा बोलणं संपल्यावर टार्गट पोऱ्यांनी टाळये पण मारल्यानी. आबाच्या लक्षात इला की गाववाले काय ऐकाचे नाही. आबा गपचीप आपल्या घराकडे चलत गेलो. ढोलाचो आवाज वाढा होतो. आबान दार लावून घेतल्यान. बाहेर आबाच्या नावाने धिंगाणो चाललो. सगळा वातावरण बदलत चालला होता. कुठल्याही क्षणी झाड तुटात ह्याची आबाक आता खात्री झाली. आबान डोळे ढाकून घेतल्यान आणि तेवढ्यात अचानक परिस्थिती पालाटली. वारो सुटलो. साफ असणारा आकाश भरान इला. बारीक बारीक शिवरा पडाक लागली. पोरांची आराड जास्तच वाढली, पण वाऱ्यान जोर धरल्यान. मलबातसून पडणारी शिवरा टोचाक लागली. जुने जाणते म्हणाक लागले, अरे मलबातसून गायऱ्यो पडतत. कोणाक कळाच्या आधी सपा सपा सपासप आकाशातून गारांचो पाऊस पडाक लागलो. हय पळा काय थंय पळा, कोणाक सुधराक तयार नाही. सगळी पळापळ झाली. झाड तोडूक आणलेले कोयते, पाळकोयते, कुऱ्हाडी सगळे त्याच झाडाच्या मुळात अस्ताव्यस्त पडलेले. गावकरी आपापल्या घराकडे पळत सुटले होते. बाहेर गारांचो धिंगाणो, सगळा वातावरण निराळाच दिसाक लागला. अख्ख्या गावात फक्त दोघेच शांत होते. आपले वळीचे खिडकीतसून आंब्याचा झाड बघणारे आबा सावंत आणि देवळाच्या गाभाऱ्यातलो तो महापुरुष. त्याच्या गाभाऱ्यात अजूनही त्या गाराण्याचो नाद घुमा होतो. ज्याच्या मनात खोटा असात त्याचा काम मोडून टाकून तुझी प्रचिती दाखव रे महाराजा, होय रे महाराजा.